आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
दुःखद वार्ता......भीमराव ताराचंद महाराज अनंतात विलीन. बंजारा समाजाची तीर्थक्षेत्र काशी पोहरादेवी येथील हापानायक यांचे वंशज श्री देवी सेवादास महाराज संस्थान ट्रस्टचे माजी कोषाध्यक्ष, माजी पोलीस पाटील तथा श्री धनुसिंग महाराज यांचे नातू आणि प्राध्यापक डॉक्टर जगदीश राठोड यांचे मोठे बंधू भीमराव ताराचंद महाराज यांचे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दीर्घ आजाराने निधन झाले आहे. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारला सकाळी साडे दहा वाजता मोक्षधाम पोहरादेवी येथे अंतिम संस्कार करण्यात आले. शोकाकुल समस्त महाराज परिवार, पोहरादेवी.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.